आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज.
शिराळा तालुक्यात बिबट्याचा हल्ला, सात वर्षीय शाळकरी मुलाचा दुर्दैवी मृत्यू. शिराळा तालुक्यातील बिऊर येथे बिबट्याने केलेल्या हल्ल्यात एका सात वर्षीय शाळकरी मुलाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेनंतर संपूर्ण तालुक्यात भीतीचे वातावरण, संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. शिराळापासून तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या फत्तेसिंगराव नाईक दूध संघाच्या पाठीमागील अमृतनगर वसाहतीत हनुमंत पाटील यांचे घर आहे. त्यांचा चिरंजीव राजबीर हनुमंत पाटील वय सात हा इयत्ता दुसरीत शिकत असून तो घराच्या अंगणात खेळत होता. याचवेळी काही अंतरावर लपून बसलेल्या बिबट्याने अचानक त्याच्यावर हल्ला केला. राजबीर आरडाओरडा करत असताना आजूबाजूच्या नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र तोपर्यंत बिबट्याने मुलाला तोंडात धरून जवळपास एक किलोमीटर फरफडत नेले होते. नागरिकांनी बिबट्याचा पाठलाग केला असता काही अंतरावर बिबट्याने मुलाला खाली टाकून जंगलाच्या दिशेने पळ काढला. गंभीर जखमी अवस्थेत नागरिक व नातेवाईकांनी राजबीरला उपजिल्हा रुग्णालय शिराळा येथे दाखल केले. मात्र रुग्णालयात आणण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. ही वा वार्ता वाऱ्यासारखी तालुक्यात पसरताच बिऊर पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. वन विभाग व शासनाच्या हलगर्जीपणाबाबत संतप्त भावना व्यक्त करण्यात आल्या. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून शिराळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भोसले यांनी सहकाऱ्यांसह घटनास्थळी बंदोबस्त तैनात केला. या घटनेनंतर बिऊर भाजपाचे नेते सुखदेव पाटील, राष्ट्रवादीचे नेते रणधीर नाईक व सत्यजित नाईक तसेच शिराळाचे लोकनियुक्त नगराध्यक्ष पृथ्वीसिंग नाईक यांच्यासह अनेक स्थानिक नेते व नागरिकांनी घटनास्थळी भेट दिली. दरम्यान रात्री उशिरा नागरिकांनी शिराळा येथील वनविभागाच्या कार्यालयावर हल्ला केल्याचे समजते. मात्र त्याबाबत सविस्तर माहिती अद्याप समजू शकलेली नाही.